बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी जळगाव इथं पत्रकार परिषदेत बोलताना अनेक विषयांवर भाष्य केलंय. यावेळी बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अजून जास्त जगले असते तर ते पंतप्रधान झाले असते असं विधान आठवले यांनी केलंय. तसंच महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या मनसे आणि हिंदी भाषा वादावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. पत्रकारांशी संवाद साधताना रामदास आठवले म्हणाले, संविधान तयार करण्यात सर्वांचं योगदान होतं, मात्र पंडित नेहरू आणि राजेंद्र प्रसाद यांनी स्वतः म्हटलंय की तुम्ही संविधानाचे शिल्पकार आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर अजून जास्त वेळ जगले असते तर ते पंतप्रधान झाले असते. तसंच पुढे बोलताना आठवले यांनी वक्फ विधेयकावरही सरकारची बाजू मांडली आहे. केंद्र सरकारनं वक्फ विधेयकात केलेले बदल हे मुस्लिम विरोधी नाही तर मुस्लिमांना सधन करण्यासाठी आहे असं विधान रामदास आठवले यांनी केलंय. मात्र विरोधकांकडून सातत्यानं या संदर्भात मुस्लिम समाजात गैरसमज निर्माण केले जात असून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम सुरू असल्याचा आरोपही आठवले यांनी केलाय. पुढे बोलताना रामदास आठवले म्हणाले, जम्मू काश्मीरमध्ये नव्याण्णव टक्के दहशतवादी हल्ले कमी झाले, त्यामुळे सद्यस्थितीत खूप शांतता आहे. काँग्रेसच्या काळात तीनशे सत्तर कलम हटवलं असतं तर अजून जम्मू काश्मीरमध्ये जास्त विकास झाला असता. काँग्रेस आणि विरोधी पक्ष मुस्लिमांना भडकवत आहे, मात्र भाजप किंवा एनडीए हा मुस्लिमांच्या विरोधात नाही असं म्हणत आठवले यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. रामदास आठवले औरंगजेब कबरीच्या वादावर प्रतिक्रिया देताना म्हणाले, औरंगजेब कबरीचा वाद हा छावा चित्रपट पाहिल्यानंतर समोर आला, मात्र शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या सैन्यात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव होते. सर्व धर्मामध्ये बंधुभाव वाढवण्यासाठी संविधान आहे आणि हा वाद जास्त वाढू नये असं माझं मत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मनसैनिकांना मराठी भाषेसंदर्भात आदेश दिले होते. त्यानुसार मनसैनिकांनी सर्व बँकांमध्ये जाऊन मराठी फलक तसेच मराठी भाषा वापरण्यास मनसेच्या पद्धतीने विनंती केली होती. त्यानंतर मनसेने आता मुंबई मेट्रोकडे आपला मोर्चा वळवला असल्याचे दिसत आहे. मेट्रोच्या सिद्धिविनायक मेट्रो स्थानकाबाहेर फलकावर इंग्रजी भाषेत नाव लिहिल्याने मनसेने इशारा दिला आहे. हे सुरू असतानाच मनसे पक्षाची मान्यता रद्द करण्यात यावी अशी याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आली आहे. यावर मनसेनेही प्रत्युत्तरात इशारा दिला आहे. त्यामुळे मुंबई पुन्हा एकदा मराठी हिंदी वाद पेटणार की काय अशी चिंता व्यक्त केली जात आहे. मेट्रोला मराठीचा द्वेष, तातडीने फलक मराठी करावा अन्यथा गाठ मनसेशी असा इशारा मनसेने दिला आहे. त्यामुळे मुंबई मेट्रो तीन मधील दुसरा टप्पा सुरू होण्यापूर्वीच काही मेट्रो स्थानके महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रडारवर आली आहेत. तसेच मेट्रो प्रशासनाला आम्ही पत्र दिले आहे. दोन दिवसात त्यांनी नाव बदलले नाही तर मनसे स्टाईलने उत्तर देऊ. मराठीचा विषय सुरू असताना मेट्रोला कसला माज आला आहे? दोन दिवसात मराठीत नाव केले नाही तर आम्ही उत्तर देऊ असा इशारा मनसेने दिला आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या भाषणात मनसैनिकांना सर्व बँकांमध्ये जाऊन मराठी भाषा वापरली जाते की नाही हे पाहण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर कार्यकर्त्यांनी सर्व बँकांमध्ये जाऊन मराठी भाषा वापरली जात आहे की नाही हे तपासले. तसेच हिंदी भाषिकांना देखील चांगलाच दम दिल्याचे पाहायला मिळाले. यावरून राजकीय पडसाद देखील उमटण्यास सुरू झाले आहेत.
उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी मनसेच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल केली आहे.
नरेंद्र मोदी हे दोन हजार एकोणतीस मध्ये पुन्हा पंतप्रधान होतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. I G F Mumbai next twenty five या इंडिया ग्लोबल फोरमनं आयोजित केलेल्या प्रमुख वार्षिक शिखर परिषदेत ते बोलत होते. मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर इथं ही परिषद होत असून या परिषदेत पुढील पंचवीस वर्षांमध्ये गुंतवणूक, तंत्रज्ञान, शाश्वतता आणि नवोपक्रम यावर लक्ष केंद्रित करून जागतिक परिवर्तनात भारताची भूमिका स्पष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. मुंबईतील M M R D A अंतर्गत राज्य सरकारच्या वतीनं हातात घेण्यात आलेल्या प्रकल्पांच्या फंडांसाठी आज करार झाले असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. यात चार लाख सात हजार कोटी रुपयांचे फंडिंग या वेगवेगळ्या प्रकल्पासाठी आज उपलब्ध झाले असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यामुळे आता या अंतर्गत होणाऱ्या प्रोजेक्टला कोणताही निधी कमी पडणार नसल्याचा दावा फडणवीस यांनी केलाय. यामध्ये रस्ते, मेट्रो, टनेल अशा प्रकल्पाचा समावेश आहे. यातून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार असल्याचा दावा देखील त्यांनी केला. आज रस्ते, रेल्वे, पिण्याचे पाणी, महामार्ग, किनारी रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो यासारख्या M M R D A प्रकल्पांसाठी चार लाख सात हजार कोटींचा गुंतवणूक करार करण्यात आला. एम एम आर प्रदेशाला एक पूर्णांक पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी आम्ही नीती आयोगासोबत तयार केलेल्या रोडमॅपमध्ये गुंतवणूक करण्याचा हा एक ऐतिहासिक करार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
जिथे भाजपच्या विचाराचे लोक ते सर्वच राहूकेतू असल्याची टीका उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्यावर देखील त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. शिंदेंनी लूट केली म्हणून अधिकाऱ्यांनीही लूट केली असा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे आता नगर विकास खात्यातील लुटीची चौकशी करण्याची मागणी देखील संजय राऊत यांनी केली. केंद्र सरकारच्या वतीने महागाईमध्ये अजून तेल ओतले जात असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे. गॅस सिलेंडर चारशे रुपयांनी स्वस्त व्हायला हवा होता, मात्र गॅस सिलेंडर महाग केला जात आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार विरुद्ध आंदोलनाचे नेतृत्व स्मृती इराणी यांनी करावे अशी मागणी देखील संजय राऊत यांनी केली. देशात सर्वसामान्यांची लूट केली जात आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाचे मूल्य घसरले आहे. जागतिक पातळीवर कच्च्या तेलाचे दर कमी होत असताना पेट्रोल डिझेल दर स्थिर झाले पाहिजे अशी मागणी देखील संजय राऊत यांनी केली. पेट्रोल डिझेलचा दर पन्नास रुपये लिटरपर्यंत स्थिर व्हायला हवा अशी मागणी देखील त्यांनी केली. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या आहेत, मग भारतात पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडरच्या किमती का वाढाव्यात? ही कोणती पाकिटमारी किंवा वसुली सुरू आहे असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यानंतर देखील भारतीयांना दिलासा मिळत नसेल तर निर्मला सीतारामन या महागाईत तेल ओतण्याचे काम करत आहेत. आता सिलेंडर देखील पन्नास रुपयांनी वाढला आहे. लाडक्या बहिणींचे बजेट यामुळे कोलमडले असल्याची टीका राऊत यांनी केली आहे.
काँग्रेस पक्षाचे सहदेव बेटकर यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. सहदेव बेटकर यांनी मातोश्री इथं जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केलाय. सहदेव बेटकर हे रत्नागिरी येथील काँग्रेस नेते असून त्यांनी आता शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. यावेळी खासदार संजय राऊत तसंच विनायक राऊत उपस्थित होते. यावेळी बोलताना संजय राऊत म्हणाले, आज सगळे कोकणचे सुपुत्र इथं हजर आहेत, त्यात भर पडली आहे आता सहदेवाची. इथं महाभारतातील सगळी पात्र उपस्थित आहेत. उद्धव म्हणजे श्रीकृष्ण आणि संजय म्हणजे फार महत्त्वाचं पात्र असून ते आता श्रीकृष्ण यांच्यासोबत आहेत. तसंच सहदेव देखील श्रीकृष्णासोबत आले आहेत. आता कुरुक्षेत्राचं युद्ध आपण जिंकणार आहोत. मी उद्धव साहेबांना इतकंच सांगेल, आपण फक्त कोकणात एक दौरा करा, आपण कोकणच्या भूमीवर पाय ठेवा, मग बघा गद्दारांना त्यांची जागा दाखवून देऊ. सहदेव बेटकर यावेळी म्हणाले, मातोश्रीवर एकोणीसशे ब्याण्णव साली मी मोठ्या साहेबांचं दर्शन घेतलं होतं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी नाराज नाही, मी माझ्या घरात वापस आलो आहे. विनायक राऊत यांच्या आशीर्वादानं मी इथं आलो आहे. तसंच यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, सहदेवराव एवढ्या जोरात बोलले की याचा आवाज तळ कोकणात गेला असेल. शिवसेना वाढवण्यासाठी शिवसैनिक अहोरात्र काम करत आहेत. उद्धव ठाकरे म्हणाले, संजय राऊत म्हणाले की कोकणात एक पाऊल ठेवा, मी सांगतो केवळ पाय नाही तर पूर्ण कोकणच पुन्हा मिळवणार आहे. बघू कोण आडवा येतो ते. कोकणातील निकाल अनपेक्षित होता, आम्हाला फसवलं गेलं. आता खरी गरज या शिवसेनेची गरज महाराष्ट्राला आहे. दिलेला शब्द पाळणारी केवळ शिवसेना आहे. शिवसेना एकच आहे, दुसरी आहे ती कोण आहे एसंशी. स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेली ही माणसं आहेत. माझ्यासोबत जी आहेत ती सर्वसामान्य माणसं आहेत. शिवसेना एकच आहे, दुसरी आहे ती कोण आहे एजन्सी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील अर्थ खात्याने एका परिपत्रकाद्वारे सर्वच विभागांना आर्थिक वर्षातील पहिल्या नऊ महिन्यात म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आलेल्या निधीपैकी साठ टक्के निधी खर्च करण्याचे निर्देश दिलेत. अर्थसंकल्पात तरतूद केलेला निधी वर्षभर खर्च करायचा नाही आणि आर्थिक वर्ष संपत आले की निधी खर्च करण्यासाठी धावपळ करायची, हे नेहमीचे चित्र बदलण्यासाठी वित्त विभागाने ही सूचना केली आहे. वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार खात्याने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय वार्षिक तरतुदीपैकी पहिल्या नऊ महिन्यात साठ टक्के निधी करण्याची सूचना केली आहे. त्यामुळे आता डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सर्वच विभागांना अनिवार्यपणे व कार्यक्रमांतर्गत खर्चाच्या एकूण वार्षिक तरतुदीच्या साठ टक्के निधी खर्च करावा लागणार आहे. याशिवाय आमदार स्थानिक विकास कार्यक्रम निधी, जिल्हा वार्षिक योजना याचा खर्चही डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत साठ टक्के करण्याच्या सूचना विभागाने केल्या आहेत. वित्त विभागाच्या या सूचनेमुळे तरतूद करण्यात आलेला निधी नियोजनबद्ध पद्धतीने खर्च होऊन आर्थिक वर्षाच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे मार्चमध्ये निधी खर्च करण्यासाठी सर्वच विभागाकडून होणाऱ्या धावपळीला चाप बसेल. यामुळे वित्त विभागावर वर्षाकाठी येणारा ताणही कमी होईल. यासंबंधीच्या माहितीनुसार वेतनविषयक खर्च वगळता उर्वरित बाबींचा खर्च आर्थिक वर्षाच्या कालावधीत समप्रमाणात केला जात नाही.
निधी उपलब्ध असूनही प्रक्रियेअभावी तो खर्च करता येत नाही. परिणामी बहुतांश तरतुदी वर्षभर अखर्चित राहतात. त्यानंतर आर्थिक वर्षाच्या अखेरच्या कालावधीत पुरेशा तयारीशिवाय खर्च केला जातो. दरवर्षी मोठ्या प्रमाणावर अर्थसंकल्पीय तरतूद आर्थिक वर्षाच्या शेवटी खर्च होते. त्यात वित्तीय शिस्तीचे पालन केले जात नाही. विशेषतः विकास कामांची प्रगतीही राखली जात नाही. त्यामुळे वित्त विभागाने आर्थिक खर्चाची शिस्त लावण्यासाठी हा निर्णय घेतला आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विडंबन कविता करून वादाच्या भोवऱ्यात सापडलेला स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं मुंबई, नाशिक, जळगावात दाखल झालेले गुन्हे रद्द करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्याच्या याचिकेवर आज तातडीची सुनावणी झाली आहे. या प्रकरणात आता पुढील सुनावणी ही सोळा एप्रिल रोजी होणार आहे. तत्पूर्वी मद्रास उच्च न्यायालयानं त्याचा अंतरिम अटकपूर्व जामीन सतरा एप्रिलपर्यंत वाढवलाय. मुंबई पोलीस अटक करतील या भीतीनं त्यानं मद्रास हायकोर्टात अर्ज केला होता. तो तामिळनाडूत वास्तव्य करू नये. कुणाल कामरा यांनी या संदर्भात शिवसेनेनं दाखल केलेला एफ आय आर रद्द करण्याची मागणी केली आहे. या विशी कामरा याच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं की माझ्या अशिलानं मुंबई पोलिसांसमोर हजर राहण्यासाठी असलेल्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे निवेदन देण्याची तीनदा विनंती केली आहे. मात्र तरी देखील पोलीस अधिकारी प्रत्यक्ष उपस्थितीचा आग्रह धरत आहेत. त्यासाठी तीन वेळा नोटीस बजावण्यात आली आहे. आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहकार्य करण्याची विनंती केली होती, मात्र हा काही खून खटला नाही, हा एक विनोदी कार्यक्रम आहे. मात्र मुंबई पोलीस खून खटला असल्याप्रमाणे या प्रकरणात वागत असल्याचा आरोपही त्यांनी केला. विडंबन कविता करणाऱ्या कामरा विरोधात खार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. हे सर्व एफ आय आर आता खार पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले. मुंबई पोलिसांनी कामराला चौकशीला हजर राहण्यासाठी तीन वेळा समन्स बजावले आहेत, परंतु तिन्ही वेळा तो चौकशीला गैरहजर राहिला. सोमवारी त्याचे वकीलद्वय नवरोज सिरवई आणि अश्विन थूल यांनी न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती एस एम मोडक यांच्या खंडपीठाला याचिकेवर त्वरित सुनावणी घेण्याची मागणी केली आहे.
राज्यात सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थींची संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न उपस्थित होत असतानाच आता एप्रिलचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारच्या वतीने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली होती. या योजनेला महाराष्ट्रातील महिलांकडून मोठ्या प्रमाणात पसंती मिळाली. त्यामुळे ही योजना महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय योजना ठरली आहे. या योजनेनंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाले आहे. मात्र निवडणुकीच्या काळात महिलांना एकवीसशे रुपये या योजनेच्या माध्यमातून देण्याचे आश्वासन महायुतीकडून अद्याप पूर्ण करण्यात आलेले नाही. असे असले तरी दरमहा पंधराशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होत आहे. एप्रिल महिन्याचे पैसे देखील आता महिलांच्या खात्यात जमा होणार असून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे पैसे महिलांच्या खात्यात जमा होतील, असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे.
बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणींवर पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याचे त्यांनी म्हटले होते. मात्र या प्रकरणात पुढे काय या प्रश्नाचे उत्तर अद्याप मिळालेले नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.